नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आषाढी एकादशी तसेच मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर रहिमतपूर पोलीस ठाण्याचे पथसंचलन. आषाढी एकादशी तसेच मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर रहिमतपूर पोलीस स्टेशनच्या वतीने मंगळवारी सकाळी 12 वाजता रहिमतपूर शहरातून पथसंचलन केले. सदर सण उत्सव सुरू असून त्या अनुषंगाने रहिमतपूर परिसरात शांतता प्रस्थापित राहण्यासाठी रहिमतपूर पोलीस ठाणे यांनी वाहनांच्या ताफ्यासह फेरी मारून यांनी रहिमतपूर शहरातून पथसंचलन करून शक्ती प्रदर्शन केले. शहर व परिसरात शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी रहिमतपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक शिवाजी विभुते यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील प्रमुख रस्त्यांवरून पथसंचलन करण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक गंगाप्रसाद केंद्रे तसेच 11 अंमलदार व 9 होमगार्ड संचलनात सहभागी झाले होते. कायदा व्यवस्था राखण्यासाठी रहिमतपूर पोलीस ठाणे सज्ज आहे हे दाखवण्यासाठी रहिमतपूर शहरात प्रमुख रस्त्यावरून पथसंचलन केले गेले. शहरातील ST stand चौक, मोहल्ला गांधी चौक, तिरळी मठ, रोकडेश्वर गल्ली, जत गल्ली, बागवान टेक नाका, चांदणी चौक ते रहिमतपूर पोलीस ठाणे आदी भागातील रस्त्यांवर पोलिसांनी पथसंचलन केले. यावेळी पथसंचलन बघण्यासाठी नागरिकांची तोबा गर्दी दिसून आली. सणांच्या काळात कायदा सुव्यवस्था हातात घेणाऱ्या तसेच गोंधळ करणाऱ्या लोकांवर पोलिसांचा धाक असावा यासाठी हे संचलन करण्यात आले. निर्भय वातावरणात येणारे सण उत्सव पार पाडण्यासाठी पोलीस दल सज्ज असून या काळात अडथळा अथवा व्यक्त आणून गुन्हा करणाऱ्या व्यक्तींवर पोलीस कडक कारवाई करणार आहे. सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस दलाला सहकार्य करावे असे आवाहन पोलीस सहाय्यक निरीक्षक शिवाजी विभुते यांनी केले आहे.